सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय 8वा, भाग 4 आणि ओवी संख्या आहे 151 ते 200. ते जे पुरुष माझे अमर्याद स्वरूपच होऊन राहिलेले आहेत त्यांना पुन्हा प्राप्त होत नाही. अर्जुना, ब्रह्मलोकासकट सर्व लोकांचे प्राणी पुनर्जन्म पावणारे आहेत. कुंतीपुत्रा, परंतु मजप्रत आल्यानंतर पुनर्जन्म नाही. सहज विचार करून पाहिले तर ब्रह्मपदाचा थोरपणा जरी प्राप्त झाला तरी त्यास पुन्हा पुन्हा येणारे जन्ममरणाचे फेरे चुकतच नाहीत. परंतु ज्याप्रमाणे मेलेल्या माणसाचे पोट दुखत नाही अथवा जागे झाल्यानंतर स्वप्नातील महापुराने बुडत नाही, त्याप्रमाणे जे माझ्या स्वरूपी प्राप्त झाले ते पुरुष संसारबंधनात सापडतच नाहीत. सहज विचार करून पाहिले तर जगदाकाराचा शिरोभाग आणि सर्व चिरस्थायी पदार्थामध्ये अग्रगण्य व स्वर्गादी लोकरूपी पर्वताचे शिखर जो सत्यलोक ब्रह्मदेवाचा लोक, ज्या सत्यलोकरूपी गावाच्या प्रहर दिवसपर्यंत एका इंद्राचे आयुष्य टिकत नाही, तर ज्या गावच्या एका दिवसात एकसारखी 14 इंद्रांची पंगत उठते, 14 इंद्र होऊन जातात. एक सहस्र युगे 4 युगांच्या चौकड्या झाली म्हणजे संपणारा असा ब्रह्मदेवाचा एक दिवस होय आणि एक सहस्र युगे राहणारी ब्रह्मदेवाची एक रात्र होय. असे जे जाणतात ते ब्रह्मदेवाचे अहोरात्र जाणणारे होत. 4 युगांच्या जेव्हा 1000 फेऱ्या होतात तेव्हा ब्रह्मदेवाचा एक दिवस पूर्ण होतो व पहा, त्याचप्रमाणे 1000 चौकड्या भरल्या म्हणजे जेथील एक रात्र होते, ज्या ठिकाणचा दिवस व रात्र एवढा मोठा आहे त्या दिवसाने जे मरत नाहीत ते भाग्यवान हा दिवस पाहतात, ते स्वर्गातील चिरंजीव होत. इतर देवांचे या ठिकाणी विशेष आश्चर्य काय सांगायचे आहे. मुख्य देवांचा राजा जो इंद्र, त्याचीच दशा पहा की ते इंद्र ब्रह्मदेवाच्या एका दिवसात 14 होतात. परंतु ब्रह्मदेवाच्या 8 प्रहरांना आपल्या डोळ्यांनी पाहणारे जे आहेत त्यांना ब्रह्मदेवाच्या दिवसरात्रीला जाणणारे म्हणावेत. ब्रह्मदेवाच्या दिवसाला प्रारंभ झाला म्हणजे सर्व व्यक्त वस्तू अव्यक्तापासून उत्पन्न होतात. रात्रीला प्रारंभ झाला की त्याच अव्यक्तामध्ये सर्व नाश पावतात. भूतांचा तोच हा समुदाय याप्रमाणे पुन्हा पुन्हा जन्मून पराधीन होत असतो. रात्र सुरू झाली की लय पावतो आणि हे अर्जुना, दिवस सुरू झाला की पुन्हा जन्मतो. त्या ब्रह्मलोकात जेव्हा दिवस उगवतो तेव्हा ज्याची मोजदाद कोठेही करता येत नाही असे लीन असलेले जग आकाराला येते. पुढे दिवसाचे 4 प्रहर संपले की हा आकार समुद्र आटतो व पुन्हा पहाटे तसाच आकार समुद्र भरावयास लागतो. शरद ऋतूच्या आरंभी ज्याप्रमाणे ढग आकाशात नाहीसे होतात व नंतर ग्रीष्म ऋतूच्या शेवटी जसे ते पुन्हा उत्पन्न होतात, त्याप्रमाणे ब्रह्मदेवाच्या दिवसाच्या आरंभी हे भूतसृष्टीचे समुदाय 1000 चौकड्यांच्या काळाचे कारण संपेपर्यंत उत्पन्न होत राहतात. मग रात्रीचा वेळ होतो आणि विश्व अव्यक्तात मायेत लीन होते. ती ही 1000 चौकड्यांची रात्र अंमळ उजाडली की पूर्वीप्रमाणे जगत उत्पन्न होत लागते. हे सांगावयास कारण काय, तर ब्रह्मलोकाच्या एका दिवसामध्ये जगाची उत्पत्ती व संहार होतात. ब्रह्मदेवाच्या मोठेपणाचे प्रमाण कसे आहे पहा की तो सृष्टीरूपी बीजाचे कोठार आहे, पण तोही पुनरावृत्तीच्या मापाला टोक झाला. हे अर्जुना, सहज विचार करून पाहिले तर हा जो त्रैलोक्याचा विस्तार तो त्या ब्रह्मदेवाच्या गावाचा दिवस उजाडल्याबरोबर एकदम रचला जातो. मग रात्रीचा वेळ प्राप्त झाला की तो त्रैलोक्याचा पसारा आपोआप लीन होतो व तो जेथून उत्पन्न झाला तेथे स्वभावतः साम्याला येतो असे म्हणतात. ज्याप्रमाणे झाड बीजरूपाला येते अथवा ढग हे आकाशरूप होतात, त्याप्रमाणे या अनेकत्वाचा जेथे समावेश होतो त्यास साम्य असे म्हणतात. पण यावर सांगितलेल्या अव्यक्तापलीकडचा व्यक्त व्यक्त कल्पना निरपेक्ष असा दुसरा जो सनातन अव्यक्त पदार्थ आहे तो सर्व भूते नाहीशी झाली तरीही नाहीसा होत नाही. तेथे त्या साम्यावस्थेत सम म्हणजे एकसारखे, एक विषम, एकाहून एक भिन्न हे काही दिसत नाही. म्हणून त्या साम्यावस्थेत भूते म्हणता येत नाही. ते कसे, तर ज्याप्रमाणे दूध हे दही झाल्यावर त्याचे दूध हे नाव व पातळपणाचे स्वरूप ही जातात, त्याप्रमाणे आकार नाहीसा झाल्याबरोबर जगाचा जगपणा नाश पावतो. पण जग जेथून झाले ते अव्यक्त जसेच्या तसेच असते. त्यावेळी त्यास साम्यावस्थेस स्वभावतः अव्यक्त असे म्हणतात आणि आकाराला आले म्हणजे त्यास व्यक्त असे म्हणतात. व्यक्त व अव्यक्त ही दोन नावे एकाच्या मुळे दुसरे अशी सापेक्ष दिलेली आहेत. विचार करून पाहिले तर स्वरूपदृष्ट्या हे दोन्ही भाव भिन्न नाहीत. ज्याप्रमाणे अलंकार आटवल्यावर आटलेल्या आकाराला लगड असे म्हणतात व पुढे ज्यावेळी त्या लगडीचा लगडपणा नाहीसा होतो, अलंकार व लगड या दोहींचे होणे जसे एका आधारभूत सोन्यावर असते, त्याप्रमाणे आकार, जग व निराकार माया यांचा विचार चैतन्याच्या ठिकाणी आहे. म्हणजे आकार व निराकार या दोन्ही सापेक्ष कल्पनांना आधार चैतन्यच आहे. ते चैतन्य तर साकारही नाही आणि निराकारही नाही. त्यास तिन्ही कालात असणारे असेही म्हणता येत नाही व क्षणभंगूर असेही म्हणता येत नाही. ते या परस्पर सापेक्ष दोन्ही स्थितींच्या पलीकडे असून नित्य सिद्ध आहे. जे चैतन्य विश्वाच्या रूपाने बनलेले आहे, परंतु विश्वपण नाहीसे झाल्याने ते चैतन्य नाहीसे होत नाही. ज्याप्रमाणे पाटीवर लिहिलेली अक्षरे पुसून टाकली तरी त्यापासून होणारा बोध पुसून टाकता येत नाही. हे पहा, पाण्यावर लाटा तर उत्पन्न होतात आणि नाहीशा होतात, परंतु त्या ठिकाणी त्या लाटांना आधारभूत असलेले पाणी सर्व काळ असते. त्याप्रमाणे या नाशिवंत प्राणीमात्रात त्यास आधारभूत असलेले जे चैतन्य ते अविनाशच असते.
अथवा आटणाऱ्या अलंकारात जसे न आटणारे सोने असते त्याप्रमाणे मरणाऱ्या जीवांच्या आकारात जे अमर आहे, ज्यास अव्यक्त अक्षर असे म्हणतात, त्यालाच परम अत्यंत श्रेष्ठ गती म्हणतात. ज्या प्रत गेल्यावर प्राणी जन्ममृत्यूमध्ये परत येत नाहीत ते माझे अत्यंत श्रेष्ठ असे स्वरूप आहे. ज्याला परब्रह्माला कौतुकाने अव्यक्त असे म्हटले तर त्याची स्तुती होते असे वाटत नाही, कारण ते मन बुद्धीला अगोचर आहे म्हणून. अर्जुना, आणि आकाराला आल्याने ज्याचे निराकारपण जात नाही व आकाराच्या लोपाने ज्याची नित्यता बिघडत नाही, म्हणून ज्या ब्रह्माला अक्षर असे म्हणावे, तसेच ज्या ब्रह्मास अक्षर असे म्हटले असता ज्याचा बोधही उत्पन्न होतो व ज्याच्या पलीकडे काही एक विस्तार दिसण्यात येत नाही, म्हणून ज्यास परमगती असे म्हणतात. परंतु संपूर्ण देहरूपी नगरामध्ये जो परमात्मा कोणताही व्यापार करत नाही व करीतही नाही, म्हणून एरवी शरीराचे जे व्यापार आहेत त्यापैकी अर्जुना एकही थांबत नाही, तर दहाही इंद्रियांचे व्यापार सुरूच आहेत. मनरूपी चव्हाट्यावर विषयरूप बाजार उघडलेले असतात व त्यापासून होणाऱ्या सुखदुःखरूपी प्राप्तीतील राजाच्या हक्काचा मुख्य हिस्सा आत जीवालाही पावता होतो. परंतु राजा सुखाने निजला असता ज्याप्रमाणे देशाचा व्यापार थांबत नाही तर त्याची प्रजा आपापल्या इच्छेप्रमाणे व्यापार करीतच असते, त्याप्रमाणे बुद्धीची जाणण्याची क्रिया अथवा मनाची संकल्प विकल्प रूप घेण्या देण्याची क्रिया, इंद्रियांचे व्यापार व प्राणवायूची हालचाल ही सर्व देहक्रिया परमात्म्याने स्वतः न करविता चांगली होते. ज्याप्रमाणे सूर्य हा स्वतः लोकांना व्यापार करावयास न लावता लोकांचे व्यापार चांगले चालतात, ज्यामध्ये ही सर्व भूते आहेत व ज्याने हे सर्व विश्व व्यापलेले आहे, तो परश्रेष्ठ पुरुष हे पार्था अनन्य एकनिष्ठ भक्तीने प्राप्त होणारा आहे. अर्जुना, याप्रमाणे आत्मा हा शरीरातच निजल्यासारखा असा आहे, म्हणून त्याला पुरुष असे म्हणतात हे समज. आणि पुरुष असे म्हणण्याचे दुसरे कारण असे की हा आत्मा एकपत्नी व्रताने पतिव्रता जी प्रकृती तिच्याशी असतो, या कारणास्तव देखील ज्याला पुरुष असे म्हणता येते. चारी वेदांचा विस्तार त्या परमात्म्याचे अंगणाही पाहू शकत नाही. हे चैतन्य आकाशाचे पांघरूण आहे. पहा, वर सांगितल्याप्रमाणे या पुरुषाचे स्वरूप आहे असे जाणून श्रेष्ठ योगी ज्याला सर्वात पलीकडची गती असे म्हणतात आणि जो परमात्मा एकनिष्ठ भक्ताचे घर शोधित येतो, जे काया वाचा मनाने परमात्म्या वाचून दुसरी गोष्टच ऐकत नाहीत, त्या एकनिष्ठांच्या एकनिष्ठतेचे पीक देणारे जे चांगले शेतच आहे, ते त्रैलोक्यच पुरुषोत्तम आहे अशी ज्यांची खरी समजूत आहे, त्या आस्तिकांचे अर्जुना जे परमात्मा स्वरूप नेहमी राहण्याचे ठिकाण आहे, जे परमात्मा स्वरूप गर्वरहित पुरुषांचे मोठेपण आहे, जे सुखाचे राज्य आहे, जे परमात्मा स्वरूप संतोषी पुरुषास वाढलेले ताट आहे, जे संसाराची चिंता न करणारे असून ज्यांना माझ्या वाचून दुसरा कोणी मालक नाही अशा भक्तांचे पायपोट आहे आणि ज्या गावाला पोहोचण्याला भक्ती हीच सरळ वाट आहे. अर्जुना, हे एक एक सांगून व्यर्थ विस्तार कशाला करू, परंतु ज्या ठिकाणी गेले असता ते ठिकाणच आपण होतो. थंडीच्या झुळकांनी जसे ऊन पाणीच थंड होते अथवा सूर्यासमोर अंधार आला असता तो अंधारच प्रकाश होतो. अर्जुना, त्याप्रमाणे ज्या परमात्मस्वरूपी मुक्कामाला हा दुःखरूप देह बुद्ध्यादी संघात रूप संसार पोहोचला असता तो संसार सर्व बाजूंनी मोक्षच असा होऊन राहतो. तरी ज्याप्रमाणे लाकूड अग्नीत गेले की अग्निरूपच होऊन राहते व ते अग्निरूप झाल्यावर पुन्हा लाकूडपणाने निराळे काढू म्हटले तर ते जसे निराळे निघतच नाही, अथवा ऊसाची साखर झाल्यावर त्या साखरेचा मूळचा ऊस करण्याचे जरी बुद्धिमान पुरुषाने मनात आणले तरी पुन्हा ऊस होणे ज्याप्रमाणे शक्य नाही. तर मंडळी, पुढील पाचव्या अध्यायासाठी पुढील video जरूर पहा. धन्यवाद.